बातमी धक्कादायक आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये दिव्यांग मुलीवरती लैंगिक अत्याचार झालाय. आरोपी पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज भागामध्ये जन्मताच अंध असलेल्या 26 वर्षीय मुलीवरती 35 वर्षीय आरोपीनं लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना ही समोर आली आहे. घाबरून गेलेल्या पीडितेनं धाडस करून ही घटना आपल्या 18 वर्षीय लहान बहिणीला सांगितली आणि यानंतर हा प्रकार आई-वडील आणि मामाला समजला. मामानं पीडित मुलीला घेऊन थेट पोलीस आयुक्तालयामध्ये धाव घेतली. पोलीस आयुक्तांनी ह्या घटना संदर्भात तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत. तर आरोपी नितीन शिवाजी पारवे याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याविरुद्ध शुक्रवारी रात्री उशिरा बलात्कार आणि इतर कलमांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, अतिशय धक्कादायक प्रकार हा संभाजीनगरमध्ये घडलेला आहे. कधीचा प्रकार आहे आणि पोलिसांनी आता या सगळ्यावरती कशा पद्धतीने कारवाई केली आहे?
नक्कीच ते जर बघितलं, छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज भागातील हा धक्कादायक प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे. एक जन्मतः अंध मुलगी जी आहे ती 26 वर्ष ती आपल्या घरी राहत बहिणीसोबत राहत होती. त्यावेळी त्या ठिकाणी असणारा एक कामगार मुलगा जो आहे तो त्यांच्या ओळखीचा होता, फायनान्समध्ये काम करत असल्याने त्याचं जाणं येणं जो आहे ते त्या मुलीच्या घरी सातत्याने असायचं. मात्र 19 डिसेंबर रोजी जे आहे ते मुलगी घरामध्ये काम करत असताना त्यावेळी ठिकाणी संबंधित तरुण जो आहे तो तुझ्या वडिलांचा फोन आला असं सांगत त्या तरुणीकडे गेला आणि त्यानंतर तरुणी घरामध्ये एकटीच दिसली असता तिच्यावरती बळजबरी अत्याचार देखील केला आहे आणि जर तू कोणाला सांगितलं तर तुला जीवच मारून टाकेल अशी धमकी जी आहे ती त्या नर्मदाने दिली होती. त्यामुळे या तरुणीने जी आहे ती या प्रकरणी कोणालाही सांगितलं नाही. मात्र 2 दिवसांनी तिच्या लहान्या बहिणीला सर्व प्रकार जो आहे तो या तरुणीने सांगितला होता. त्यानंतर त्या तरुणीने संबंधित तिच्या मामाला या प्रकार सांगितला. त्यानंतर पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या संपूर्ण प्रकरणाची माहिती जी आहे ती दिली आणि त्यानंतर वाळूज MIDC मध्ये सदरील तरुणाविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला असताच पोलिसांनी तातडीने या तरुणास ताब्यात घेतला असून आता या तरुणांनी देखील स्वतः या प्रकरणाची कबुली दिली आहे.
अगदी अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.